कधी कधी ना असं वाटतं, आपण कितीही शिकून सवरून मोठं झालो तरी एक अधुरी ओळख आपल्यात शिल्लकच राहते. आणि त्या अधुरेपणाला पूर्णत्व देण्यासाठी माणूस प्रवास करतो, बाहेरच्या जगाचा आणि स्वतःच्या आतल्या अस्तित्वाचा. आणि अशाच एक विलक्षण प्रवासाचं नाव आहे फिरस्ते. नमस्कार, मी हेमंत जटाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. बघा, सध्या सगळीकडे पावसाचं वातावरण आहे आणि वातावरणात एक मंद गारवा आहे आणि जमिनीवर सगळीकडे हिरवळ पसरली आहे. आणि अशा वातावरणात कोणाचं मन होईल तर छोट्याशा बंद खोलीत राहण्याचं. सध्या प्रत्येकाचं मन धाव घेत आहे निसर्गाची सफर करायला आणि जगातला एक फिरस्ता व्हायला. आणि म्हणूनच मी तुमच्या मनाची ही इच्छा ओळखून खास तुमच्यासाठी एक पुस्तक घेऊन आलो आहे आणि ते म्हणजे न्यू इरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित आणि लेखक अभिषेक कुंभार लिखित फिरस्ते. तर पुस्तकाची कथा सुरू होते 8 मित्रांच्या एका निर्णयाने. leh laddakh च्या अप्रतिम पण खडतर प्रदेशात प्रवास करण्याचा निर्णय. हे मित्रांचे नावं आहेत प्रसाद, समीर, सूरज, भूषण, पंकज, योगेश, युवराज आणि लेखक स्वतः अभिषेक. ही पात्र वाचताना आपल्याच ग्रुपमधील मित्रांसारखी वाटायला लागतात. प्रत्येकाचं वेगळं व्यक्तिमत्व, स्वभाव, स्वप्न आणि भीती सगळं इतकं जिवंत की त्या पानांमधून आपणही त्यांच्या राईडवर निघालोय असं आपल्याला वाटायला लागतं. सह्याद्रीतून हिमालयाकडे निघालेली ही स्वप्नांची ट्रिप केवळ प्रवासापुरती मर्यादित राहत नाही, ती एका अनोख्या प्रवासांचं रूप घेत जाते. जिथे मैत्रीची नवी व्याख्या उलगडते, निसर्ग आपल्याला झगडायला शिकवते आणि आपण स्वतःला शोधू लागतो. बघा, फिरस्ते म्हणजे फक्त प्रवास करणारे लोक नव्हे, तर आयुष्याच्या गुंतागुंतीतून स्वतःची वाट शोधणारे जिवंत मनुष्य प्राणी. लेखकाने या 8 तरुणांच्या डोळ्यांतून जग पाहिलंय आणि म्हणूनच पुस्तक वाचताना एक अनोखा रिअल फील येतो. leh laddakh चे हवामान, उंच पर्वत, कमी ऑक्सिजनचा सामना, अनोळखी लोक आणि त्यांचं आतिथ्य, मैत्रीतली खटके आणि समजुती, प्रवासातले अडथळे, हे सगळं तुम्हाला एका छान सिनेमासारखं अनुभवतं. आणि लेखकाची ओघवती भाषा, विनोदाची हलकी फुलकी फोडणी आणि मनात घर करणाऱ्या आठवणींमुळे तुम्ही त्या गाडीत बसलेले असतात असं तुम्हाला वाटायला लागतं. या पुस्तकातली पात्र म्हणजे आपल्या कॉलेज ग्रुपमधली वाटतात. कोणी धाडसी तर कोणी थोडा भावनिक, कोणी सतत टपोरी विनोद करणारा, पण सगळे मिळून एक अशी केमिस्ट्री तयार करतात की तुम्ही त्यांच्या रोमॅन्समध्ये न कळत सामील होता. प्रसादचा शांत संयम, समीरचं उग्र पण दिलखुलास बोलणं, सूरजचं उत्साही स्वप्नाळूपण आणि लेखकाचं निरीक्षणशील संवेदनशील मन, हे सगळं एका सुंदर प्रवासात मिसळतं. आणि म्हणूनच फिरस्ते केवळ त्यांच्या कथा नसून आपल्याही कहाण्या बनतात.
तर या पुस्तकाची भाषा अतिशय ओघवती आणि संवादात्मक आहे. लेखकाने कुठेही कृत्रिमपणा न आणता सुस्पष्ट आणि हलक्या फुलक्या शैलीत संवाद लिहिले आहे. प्रवास वर्णन रेखीव आणि नेमकं आहे. तुम्ही स्वतः leh laddakh च्या रस्त्यांवर गाडी चालवताय असं तुम्हाला वाटू लागतं. भावनिक गुंतवणूक मजबूत आहे. वाचता वाचता पात्रांबरोबर हसू येतं, चिंतन होतं आणि एखाद्या वळणावर डोळ्यात पाणीही सुद्धा येतं. मैत्री, स्वप्न, आत्मशोध यांचा मिलाफ आहे, जो तरुण पिढीसाठी अत्यंत जवळचा आणि जिव्हाळ्याचा आहे. बघा, आजची तरुणाई भरभराटीत आहेत, पण मनात असंख्य प्रश्नही आहेत की मी कोण आहे, आयुष्यात मला खरंच काय करायचं आहे. या प्रश्नांची उत्तरं गुगलवर मिळत नाहीत. ती मिळतात स्वतःच्या अनुभवातून, प्रवासातून, नव्या जगाशी भिडण्यातून. फिरस्ते हे पुस्तक हेच जाणीव करून देतं की आयुष्य केवळ कम्फर्ट झोनमध्ये घालवायचं नसून त्याच्या पलीकडे पाहण्याचं धाडस हवं. ते दाखवतं की प्रवास म्हणजे केवळ लोकेशन बदलणं नाही, तर मनाच्या दिशाही बदलण्याची प्रक्रिया आहे. या पुस्तकाने कित्येक वाचकांना प्रवासाची, निसर्गाची आणि मैत्रीच्या नव्या अर्थाची ओळख करून दिली आहे. यातील प्रत्येक पान आपल्या मनात एक भावना जागवून जातं की आता मलाही फिरस्ते व्हायचं आहे. फिरस्ते हे पुस्तक वाचणं म्हणजे 8 जिवलग मित्रांसोबत एक थरारक आणि आत्मशोधाच्या प्रवासावर निघणे. जर तुम्हाला तुमच्यातली हरवलेली ओळख पुन्हा शोधायची असेल, जर तुम्हाला मैत्रीच्या खऱ्या अर्थाचं दर्शन घ्यायचं असेल आणि जर तुमचं मन सतत कुठेतरी दूर जाण्याची हाक देत असेल, तर हे पुस्तक खास तुमच्यासाठी. कारण प्रत्येकाच्या आत एक फिरस्ता असतो, त्याला जागं करणं गरजेचं असतं. तर मग मंडळी, कुठेतरी तुमच्याही मनात फिरस्ता व्हायची स्वप्न येतात का? मग हे पुस्तक आजच मागून वाचून त्या तुमच्यातला फिरस्त्याला बाहेर पाडण्यासाठी एक नवी वाट द्या. हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून उपलब्ध आहे. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली दिलेली आहे. शिवाय तुम्हाला इथे आमचा इन्स्टा ID दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता किंवा स्क्रीनवर तुम्हाला इथे नंबर दिसत असेल त्यावर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून सुद्धा हे पुस्तक मागवू शकता. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर न विसरता लाईक करा, शेअर करा आणि आमचे असेच भाग नेहमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सब्सक्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.